mahatmafule जयंतीदिनी महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण. बुलढाणा बस स्थानकासह शहरातील विविध ठिकाणी पार पडलेत कार्यक्रम. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने बुलढाणा शहरात विविध कार्यक्रम राबवण्यात येत असून आज 11 एप्रिलच्या सकाळी शहरातील विविध ठिकाणच्या महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम बुलढाणा बस स्थानकावरील महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह विविध महापुरुषांच्या प्रतिमांना महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समिती, महात्मा फुले मंडळ तथा संत सावता महाराज मंडळाच्या पदाधिकारी सदस्यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. त्यानंतर राजमाता चौक, मलकापूर रोड येथील पुतळे, महात्मा फुले मार्केट, कोर्ट चौकातील प्रतिमांना हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय ज्योती, जय ज्योती.
ज्योतिबा फुलेंचा जय ज्योती,
विजय असो. जय क्रांती. महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती.
विजय असो.